महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
सातपूर जगदीश वानखेडे या तरुणाच्या खुनातील गुन्हेगारांची सातपूर पोलिसांनी काढली वरात. सातपूरच्या श्रमिक नगर भागात केला होता तरुणाचा थरारक खून. गेल्या 6 दिवसांपूर्वी सातपूर परिसरातील श्रमिक नगर भागातील जुने स्वामी समर्थ केंद्राजवळून दुचाकीवरून जात असताना 8 ते 10 अज्ञात तरुणांच्या टोळक्याने अचानक हल्ला करून जगदीशवर सपासप हत्याराने वार केले. त्यामध्ये गंभीर जखमी अवस्थेत त्याला तातडीने खाजगी रुग्णालयात नेले, परंतु डॉक्टरांनी तपासून त्याला मृत घोषित केले होते. जगदीश हा मूळचा सटाणा तालुक्यातील कंधाणे येथील रहिवासी होता. तो सध्या उपजीविकेसाठी शिवाजीनगर सातपूर येथे कामानिमित्ताने राहत असे, परंतु त्याच्या या खुनाने सटाणाच नव्हे तर संपूर्ण नाशिक शहर हादरले होते. सातपूर पोलिसांनी तात्काळ संशयितांना ताब्यात घेतले आणि आज दिनांक 29 सप्टेंबर रोजी खून झालेल्या परिसरातूनच आरोपींची पोलिसांनी धिंड काढण्यात आले आहे. बघा सविस्तर. मारेकऱ्यांची दहशत कमी व्हावी या उद्देशाने पोलिसांनी काढलेली वरात. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी वृत्त संकलन विभाग, सातपूर, नाशिक.
बुधवार दिनांक 24 सप्टेंबर रोजी रात्र 10:45 वाजता आपण ज्या ठिकाणी आहोत सदर ठिकाणी जगदीश वानखेडे या इसमाचा काही इसमांनी मिळून चाकूने हल्ला केला होता. त्यामध्ये तो मयत झाला होता. त्यामुळे सातपूर पोलीस स्टेशन येथे अपराध क्रमांक 299/2025 असा गुन्हा दाखल झाला होता. सदर गुन्ह्यामध्ये 5 आरोपी आणि 4 ज्युवेनाईल आरोपी असे ताब्यात घेतले होते. 5 मेजर आरोपी आहेत, त्यांना अटक करून त्यांना माननीय न्यायालयासमोर नेला असता 30 तारखेपर्यंत पोलीस रिमांड मंजूर झालेला आहे. त्यांना तपासासाठी सदर भागामध्ये आम्ही आता आणलेलो आहोत. सातपूर भागातील सातपूर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये राहणाऱ्या सर्व रहिवासी नागरिकांना माझं आवाहन आहे की आपल्या भागामध्ये कोणीही आपल्याला त्रास देत असेल, कोणीही टवाळखोरी करत असेल, अशा कुठल्याही वयोगटाची व्यक्ती असेल तर त्याची माहिती नक्की पोलिसांना द्या. त्याच्यावर आम्ही कारवाई करू आणि आपल्याला सगळ्यांना मिळून सातपूर भागामध्ये शांतता प्रस्थापित करायचं आहे. आणि अशी टवाळखोरी करणारे, कोणाला त्रास देणारे असे जे काही एंटिटीज आहेत त्याच्यासुद्धा कायदेशीर कारवाई आम्ही करून या गोष्टीचा आम्ही बंदोबस्त करणार आहोत. तर नागरिकांना आव्हान आहे की अशा लोकांची, अशा इसमांची, अशा व्यक्तींची आम्हाला माहिती द्या. धन्यवाद. जय हिंद.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.